आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
जत येथे उद्या कांग्रेस पक्षाच्या वतीने माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी धरणे आंदोलन. उद्या दिनांक 4 रोजी प्रांत कार्यालयासमोर शेतकऱ्यांच्या प्रमुख मागण्या: संपूर्ण कर्जमाफी तातडीने करा, शेतमालाला उत्पादन खर्चाच्या दुप्पट हमीभाव द्या, शेतीपंपास वीज कनेक्शन त्वरित उपलब्ध करून द्या, तालुक्यातील गारपीट अवकाळीग्रस्त शेतकऱ्यांच्या नुकसानीची सरसकट मदत द्या, वीज बिल टंचाई निधीतून भरा, म्हैसाळ व टेंभू योजनेचे पाणी तातडीने द्या, पीक विमा व हमीभाव यासाठी शेतकऱ्यांना न्याय द्या आदी मागण्यांसाठी तालुक्यातील बहुसंख्य शेतकऱ्यांनी आंदोलनात मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांनी केले आहे.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.